तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. महापुराच्या प्रवाहात बेपत्ता झालेले इक्बाल बैरागदार, अण्णासाहेब हसुरे यांची दुसऱ्या दिवशीही शोध मोहीम युद्धपातळीवर. अकिवाट येथे महापुराच्या पाण्यात ट्रॅक्टर पलटी होऊन दुर्घटना झाल्यानंतर अकिवाटच्या सरपंच वंदना पाटील यांचे पती सुहास पाटील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष श्रेणिक चौगुले, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य इक्बाल बैरागदार, अरुण कोथळे, अकिवाटचे माजी सरपंच अण्णासाहेब हसुरे, रोहिदास माने, अझहर आलासे, अंगद मोहिते हे शुक्रवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास महापुराच्या पाण्याच्या प्रवाहात ओढले गेले होते. यापैकी सरपंच सुहास पाटील यांचा शुक्रवारीच दुर्दैवी मृत्यू झाला, तर आणखी 5 जणांना शोधण्यात सुरक्षा यंत्रणेला यश मिळाले आहे. ट्रॅक्टर चालक रोहिदास माने हे गंभीर जखमी झाले आहेत. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य इक्बाल बैरागदार व माजी सरपंच अण्णासाहेब हसुरे यांचा शुक्रवारी सायंकाळपर्यंत NDRF पथक, व्हाईट आर्मी, वजीर रेस्क्यू आदींच्या पथकाने महापुराच्या पाण्यामध्ये जुगुळ मंगावती कल्लोळपर्यंत शोध घेतला होता, पण ते मिळून आले नव्हते. त्यामुळे पुन्हा शनिवारी सकाळपासून युद्ध पातळीवर त्यांचा शोध सुरू झाला आहे. अकिवाटसह शिरोळ तालुक्यात या घटनेमुळे हळहळ व्यक्त करण्यात येत असून इक्बाल बैरागदार व अण्णासाहेब हसुरे दोघेही सुरक्षितपणे मिळून यावेत अशी प्रार्थना केली जात आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी अकिवाटहून निलेश तवंदकर.